डंपरने ठोकरल्याने सातारा येथील व्यापाऱ्याचा जागेवर मृत्यू, पत्नी गंभीर जखमी. महामार्गावरील सेवा रस्त्यावर ही दुर्घटना घडलेली आहे. एका व्यापाऱ्याचा यामध्ये मृत्यू झाला असून त्याची पत्नी गंभीर जखमी झालेली आहे. भरधाव वेगात निघालेल्या डंपरने मोटरसायकलला जोरदार समोरसमोर धडक दिल्यामुळे प्रसिद्ध व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र उर्फ रघुनाथ बाबू खादगे वय 50 वर्ष यांचा जागेवर मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी कल्पना रामचंद्र खादगे ही गंभीर जखमी झालेली आहे. आज सकाळी सातारा लिंब रस्त्यावर ही दुर्घटना घडलेली आहे. बाबू खादगे मोटरसायकलवरून पत्नी समवेत नागेवाडी फाट्याजवळ येत असताना समोरून येणाऱ्या डंपरने त्यांना जोरदार धडक दिली आणि अपघात होऊन डंपर चालक बेदरकारपणे निघून गेला. ही धडक इतकी गंभीर होती की जाग्यावरच त्यांचा चेंदामेंदा झाला आणि दुर्घटनेमध्ये त्यांना गंभीर मार लागलेला आहे. यामध्ये ते जागीच मृत्यू झाले, तर त्यांची पत्नी कल्पना ही गंभीर जखमी झाली असून उपचारार्थ तिला सातारा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. सातारा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सुरू आहे. बेदरकारपणे डंपर चालवणाऱ्या डंपरची संख्या वाढली असून लिंब परिसरामध्ये स्टोन क्रशरची साम्राज्य मोठ्या प्रमाणात असून येथील डंपर चालक मुजोरीपणा करतात आणि सेवा रस्त्यावरून येणाऱ्या वाहनांना नेहमीच धडक देतात. वारंवार येथे अपघात होत असून वर्षाला किमान 10 ते 15 अपघात होतात. याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांमधून करण्यात येत आहे. आपण पाहतात mandeshi news. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा.